shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा अक्षय तृतीया हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. म्हणजे यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया हा सण साजरा केला जाणार आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षय तीज असे सुद्धा म्हटले जाते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेला अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी विवाह, गृहप्रवेश किंवा सोने खरेदी, बरीच लोक ह्या दिवशी नवीन वाहन खरेदी करतात. अक्षय तृतीयेला अतिशय सुंदर योग हे जुळून येत आहेत आणि या योगांमध्ये आपल्याला माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्व देखील आहे. या दिवशी द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवट झाला होता. तसंच या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाले होते. भगवान विष्णूने नरनारायण आणि परशुराम अवतारही अक्षय तृतीयेला घेतला होता. अर्थात या दिवशी प भगवान परशुरामांचा जन्म झाला होता. परशुराम हे भगवान विष्णूंचे सहावे अवतार आहेत. तसेच असं म्हटलं जातं की या दिवशी माता गंगा सुद्धा पृथ्वीवर अवतरली होती. अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण पितरांच्या संबंधित कोणतीही कामं किंवा त्यांच्या नावाने दान केलं तर त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या दिवशी पिंडदान केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेबरोबर काही उपाय करण्याला सुद्धा खूपच महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपले पित्र आपल्यावर भरभरून प्रसन्न होतील, तृप्त होतील आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होणारच आहे. पण त्याचबरोबर आपला सात पिढ्यांचा पितृदोषसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने अक्षय तृतीयाच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीमध्ये हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये निर्माण होतात.
या दोषामुळे आपल्या कुटुंबाची प्रगतीमध्ये अडथळे हे निर्माण व्हायला लागतात. अचानक घरामध्ये आजारपण यायला लागतं, अचानक घरामध्ये संकटही यायला लागतात. आपल्या घरामध्ये पैसा तर येतो, पण आलेला पैसा काही ना काही कारणाने खर्च होतो, तो टिकून राहत नाही. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात. बऱ्याचदा संतान प्राप्तीमध्ये सुद्धा समस्या ह्या येत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला आपल्या पितरांची ही सेवा करायची आहे. त्यांच्या नावाने आपल्याला दानसुद्धा करायचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळही करायची. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल हे टाकायचं आणि त्याने स्नान करायची आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला पूजाही करायची आहे. सगळ्यात पहिला आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साक्षीनेच आपल्याला कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू आणि आपल्या पितरांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटवर आपल्याला एक प्लेट भरून तांदूळ हे घ्यायचे, त्याचबरोबर एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला वातही टाकायची आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून आपल्याला तिळाचं तेल हेच टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे पण पूजेला तेल वापरता ते टाका आणि त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्हाला काळे तीळ हे टाकायचेत. असा दिवा आपल्याला तयार करायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते. त्यानंतर आपल्याला त्या दिवेला जे आहे हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांची माफी मागायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला त्यांना क्षमा याचनाही करायची आहे. त्यांच्या आत्म्याच्या शांतीकरता आपल्याला प्रार्थना करायची, त्यांना मोक्षाची प्राप्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा. आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता आपल्याला तांदूळ आणि काळे तीळ हे दोन वस्तूंचा प्रभावी उपाय हा करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला तांदळाची खीर ही तयार करायची. आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता, त्यांना नैवेद्य दाखवण्याकरता आपल्याला तांदळाचीच खीर ही तयार करायची. तांदळाची खीर तयार केल्यानंतर जिथे आपण पाट मांडलेला आहे त्यावर सेवा केलेली आहे तिथे आपल्याला एक वाटीमध्ये खीर घ्यायची, त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. ह्या दोन्ही वस्तू काही वेळाकरता त्या पाटावर आपल्याला ठेवायच्या. जिथे आपण दिवा प्रज्वलित केलेला त्या स्थानावर आपल्याला ह्या दोन्ही वस्तू ठेवायच्या आहेत.
आणि काही वेळानंतर ती वाटी ज्याच्यामध्ये आपण खीर तयार केली आणि तो ग्लास पाण्याचा तो उचलायचा आणि आपल्याला आपल्या घरामध्ये बाल्कनी असेल किंवा टेरेस असेल तर त्यावर नेऊन ठेवायचा, जेणेकरून एखादा कावळा येईल आणि तो ते जो नैवेद्य आपण ठेवणार तो ग्रहण करेल. कारण असं म्हटलं जातं अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पूर्वज ह्या भूतलावर येतात आणि ते पाहत असतात आपल्याला की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा करत आहेत. आणि जर अशा विशेष तिथीला असे विशेष काही सेवा आपण जर आपल्या पितरांकरता केल्या तर ते आपल्यावर भरभरून प्रसन्न हे होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण पितरांची ही सेवा केली तर आपले पितर आपल्यावर तृप्त होतात. तृप्त झाल्यामुळे जे आहे आपल्या कुंडलीमध्ये की आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून आपल्याला शंभर टक्के मुक्तताही मिळत असते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणून प्रत्येकाने अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या पी पूर्वजांकरता हा उपाय किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो जी करायची आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.